17 जानेवारी 2021पासनं शुभम हा घरातून लापता झाला होता. 17 जानेवारीला शुभमचं अपहरण झालं असा फोन शुभमच्या कुटुंबियांना आला. 28 दिवसानंतर काल शुभमचं प्रेत हे कुटुंबियांच्या समोर आलं. खरं तर हा फार दुःखद प्रसंग आहे. गेल्या 28 दिवसामध्ये पोलिसांनी या प्रकारचा छडा लावायला पाहिजे होता, परंतु 28 दिवस लोटूनसुद्धा शुभमला शोधण्यामध्ये पोलिसांना यश आलं नाही. शुभमच्या कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला. घरातला तरुण 25 वर्षाचा मुलगा जेव्हा घरातून गेल्यानंतर त्याचे रोज त्याच्या आठवणीमध्ये त्याचे कुटुंबीय त्याची वाट पाहत होते, तर नियतीला काही मात्र वेगळंच मान्य होतं. ज्या आरोपींनी शुभमचा त्या ठिकाणी खून केला, जी जेव्हा मी जागा बघितली, एकटा आरोपी कोणते असं कृत्य करू शकत नाही. आणि म्हणून आज संपूर्ण घुग्घुसवासियांनी एक आक्रोश मोर्चा काढला. प्रशासनाला विनंती केली की या सर्व प्रकरणाचा छडा लावून जेवढे आरोपी यामध्ये सहभागी आहेत त्या सर्व आरोपींना तात्काळ अटक करून त्यांना फाशी शिक्षा दिली पाहिजे. या प्रकरणाची चौकशी सीबीआयने केली पाहिजे, कारण 28 दिवस पोलिसांनी चौकशी केली, पण पोलिसांना मात्र यश त्या ठिकाणी प्राप्त झालं नव्हतं. आणि म्हणून कुटुंबियांसोबत पूर्ण घुग्घुसवासियांची मागणी आहे की जर या शुभमच्या आत्म्याला जर आम्हाला शांती द्यायची असेल, शुभमला जर न्याय द्यायचा असेल, तर या प्रकरणात सीबीआय चौकशी झाली पाहिजे, शेवटच्या आरोपीपर्यंत पोहोचलो पाहिजे. आणि एक तरुण मुलगा जो इंजिनियर झाला होता, अभियंता झाला होता, तो तरुण मुलगा जेव्हा आपल्यातून निघून गेला तर निश्चितच ही घटना म्हणजे कुटुंबियांसोबत सर्व घुग्घुसवासियांसाठी दुःखाची घटना आहे. असा प्रसंग घुग्घुसमध्ये पहिल्यांदा घडला आणि हा प्रसंग पुन्हा पुढे घडू नये. आरोपींवर जबर बसला पाहिजे, आरोपींना अशी शिक्षा झाली पाहिजे की भविष्यामध्ये अशा प्रकारचं कृत्य करण्याचं कोणाच्या मनात येऊ नये. अशा प्रकारे शिक्षा पोलिसांनी त्या शुभमच्या आरोपीला द्यावं या मागणीसाठी आज संपूर्ण घुग्घुसवासियांनी कॅन्डल मार्च काढला, आक्रोश मोर्चा काढला. आम्ही प्रशासनाला विनंती करतो की आपण तात्काळ सीबीआय चौकशी लावून या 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 प्रकरणामध्ये जेवढे आरोपी आहेत त्या सर्व आरोपींची चौकशी करून त्यांना कडक शासन करावं, ही आमची सर्वांची मागणी आहे.